हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या रंगकर्मी थिएटर्स नाट्यसंस्थेच्या वतीनं पथनाट्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं जात आहे. तेला काय होतंय हे पथनाट्य सादर करत वाढती व्यसनाधीनता आणि स्त्रियांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी प्रबोधन करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं रंगकर्मी थिएटर्स नावाची नाट्यसंस्था स्थापन झाली आहे. या संस्थेमार्फत हुपरी परिसरात वेगवेगळे सामाजिक विषय नाटक आणि पथनाट्याच्या माध्यमातून प्रबोधनाचा जागर केला जातोय. अभिनेता रवींद्र पायमल यांच्या संकल्पनेतून आणि दिग्दर्शक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार धनंजय खाडे, नानासाहेब काट, हुपरी नगर परिषद, नवजवान कला क्रीडा तरुण मंडळ यांच्या प्रयत्नातून नवकलाकारांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आलंय. अंमली पदार्थांना बळी पडत चाललेली तरुणाई आणि महिलांवरील अत्याचार अशा ज्वलंत विषयांवर या नाट्यसंस्थेनं पथनाट्य बसवलंय. सामाजिक प्रबोधन करणाऱ्या तेला काय होतंय या पथनाट्याचे जवळपास वीस प्रयोग सादर करण्यात आले. उत्तम अभिनय, उत्कृष्ट लेखन आणि सुयोग्य मांडणीमुळे समाज प्रबोधनाचा जागर होतोय. या पथनाट्यात रवींद्र पायमल, प्रथमेश कुंडले, अविनाश शिंदे, शशिकांत साळोखे, प्रथमेश नवले, प्रकाश आणि सुरेश कांबळे या कलाकारांचा सहभाग आहे.